पांगरी येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. महात्मा फुले यांचे विचार काल सुसंगत, राजेश साळवे. तत्कालीन समाजव्यवस्थेत असलेल्या सर्व प्रश्नांचे उत्तर हे महात्मा फुले यांच्या विचारांमध्ये असून हे अंगीकारले पाहिजे, असे प्रतिपादन महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे अभ्यासक राजेश साळवे यांनी व्यक्त केले. काल अकरा एप्रिलला बुलढाणा तालुक्यातील पांगरी येथे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी डॉक्टर शिवशंकर गोरे, विशाल विनायक पवार, श्रीकांत पाटील, आयुर्वेद तज्ज्ञ औरंगाबाद, विनोद गवई, गजानन पवार, किशोर गवई, विनोद गवई यांनीही आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी पांगरी गावचे सरपंच नागेश पाटील, गजानन हुडेकर, विठ्ठल सोनुने, डॉक्टर प्रवीण सोनुने, संभाजी पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी बुलढाणा श्रीराम पवार, आजाबराव उबरहंडे, प्रताप पवार, गजानन दिंडे, वामन निकाळजे, विनोद हिवाळे, मुकेश हिवाळे, गणेश पवार, गजानन नारायण पवार, विजय पवार, गणेश पवार, निंबाजी पवार यांच्यासह बहुसंख्येने समाज बांधव व महिला भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोमल पवार तर आभार प्रदर्शन विष्णू पवार यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन क्रांतीसूर्य महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती पांगरी यांच्या वतीने करण्यात आले होते.